नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुरवठा विश्लेषण या प्रकरणातील पुरवठ्याचा नियम अभ्यासणार आहोत. हा नियम प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी मांडला आहे. यांनी लिहिलेले अर्थशास्त्राची मूलतत्वे या ग्रंथामध्ये हा नियम मांडला आहे. अर्थशास्त्राची मूलतत्वे हा ग्रंथ 1890मध्ये प्रकाशित झाला असून यामध्ये या नियमाचे विश्लेषण केलेले आहे. हा नियम वस्तूची किंमत आणि वस्तूचा पुरवठा यातील परस्पर असलेला सहसंबंध हा स्पष्ट करतो. त्यानुसार डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांच्या मते इतर परिस्थिती कायम असताना वस्तूची किंमत वाढली असता वस्तूचा पुरवठा वाढतो. याउलट वस्तूची किंमत कमी झाली असता वस्तूचा पुरवठा कमी होतो. या स्वरूपात नियम मांडला आहे. सूत्र स्वरूपात SX बरोबर F कंसामध्ये PX. या ठिकाणी S म्हणजे सप्लाय, X हे वस्तूसाठी वापरलेलं अक्षर आहे, F म्हणजे फंक्शन म्हणजे फलनात्मक संबंध, P price म्हणजे किंमत. पुरवठा आणि किंमत यातील असलेला फलनात्मक संबंध या ठिकाणी विचारात घेतलेला आहे. नियमामध्ये किंमत वाढली असता वस्तूचा पुरवठा वाढतो, किंमत कमी झाली असता वस्तूचा पुरवठा कमी होतो. याचा अर्थ असा, किंमत आणि पुरवठा यामध्ये असलेला सहसंबंध हा नेहमी सम असतो असे लक्षात येते. हा नियम मांडत असताना इतर परिस्थिती कायम आहे असे गृहीत धरलेले आहे. इतर परिस्थिती म्हणजेच बाह्य परिस्थिती. किंमत सोडून जी बाह्य परिस्थिती आहे ही स्थिर आहे. त्यामध्ये स्थिर उत्पादन खर्च म्हणजेच उत्पादनासाठी आलेला खर्च हा स्थिर असावा. जर खर्च बदलला तर उत्पादनावर परिणाम होऊन पुरवठ्याचा नियम हा खोटा ठरेल.
दुसरा आहे स्थिर उत्पादन तंत्र. उत्पादन तंत्रज्ञानामध्ये बदल होता कामा नये. उत्पादन तंत्रात जर बदल झाला तर पुरवठा नियम हा खोटा ठरतो. उदाहरणार्थ, आधुनिक उत्पादन तंत्र असेल तर अशा अवस्थेमध्ये कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेतले जाऊ शकते. परिणामी बाजारामध्ये कमीत कमी किमतीला जास्तीत जास्त पुरवठा हा होऊ शकतो. या ठिकाणी नियम खोटा ठरतो. म्हणून गृहीत विचारात घेतले आहे की स्थिर उत्पादन तंत्र. त्यानंतर हवामानाच्या स्थितीत बदल नाही. हवामानामध्ये जर बदल झाला तर याचा परिणाम म्हणून पुरवठ्याचा नियम हा देखील खोटा ठरतो. उदाहरणार्थ, जर हवामान योग्य नसेल तर अशा परिस्थितीमध्ये उत्पादनाचे प्रमाण घटते. परिणामी बाजारामध्ये जरी वस्तूची किंमत वाढली तरी देखील पुरवठा करणे शक्य होत नाही. म्हणून हवामानाच्या स्थितीत कोणताही बदल होत नाही असे गृहीत धरले आहे. सरकारी धोरणात बदल नाही. सरकारी धोरण बदलले असता पुरवठ्याचा नियम हा खोटा ठरतो. जर सरकारने करांचं प्रमाण वाढविले तर याचा परिणाम उत्पादनावर होऊन बाजारामध्ये वाढीव किमतीला पुरवठा केला जाऊ शकत नाही. म्हणून सरकारी धोरणात कोणताही बदल होत नाही असे गृहीत धरले आहे. वाहतूक खर्च स्थिर आहे. वाहतूक खर्च बदलला असता पुरवठा देखील बदलतो. म्हणून वाहतूक खर्च हा स्थिर आहे असे गृहीत धरले आहे. इतर वस्तूंच्या किमती या देखील स्थिर आहे. याचबरोबर भविष्यकालीन किमतीचा देखील अंदाज असता कामा नये अशी गृहीतके विचारात घेऊन सिद्धांताची मांडणी केलेली आहे. हाच सिद्धांत आपल्याला एका उदाहरणाच्या साहाय्याने पाहता येईल. उदाहरणामध्ये क्षवस्तूची प्रति किलो किंमत रुपयामध्ये दर्शविली आहे. क्षवस्तूचा पुरवठा नगसंख्या किलोग्रॅममध्ये दर्शविला आहे. क्षवस्तूची किंमत 10, 20, 30, 40, 50 दर्शविली आहे, तर पुरवठा 100, 200, 300, 400, 500 या स्वरूपात दर्शविला आहे. उदाहरणामध्ये किंमत 10 रुपये असताना वस्तूचा पुरवठा 100 किलोग्रॅम इतका केला जातो.
किंमत अनुक्रमे 20, 30, 40, 50 वाढत गेली असता पुरवठा 200, 300, 400, 500 वाढत जातो. या उलट विचार करता किंमत 50वरून 40, 30, 20, 10 कमी झाली असता पुरवठा 500वरून अनुक्रमे 400, 300, 200, 100 कमी होत जातो. थोडक्यात काय, वस्तूची किंमत वाढली असता वस्तूचा पुरवठा वाढत जातो. या उलट किंमत कमी झाली असता वस्तूचा पुरवठा देखील कमी होतो. म्हणजे किंमत आणि पुरवठा यामध्ये असलेला सहसंबंध हा समस्वरूपाचा दिसून येतो. याच उदाहरणाचा आधार घेऊन आपल्याला आकृतीच्या साहाय्यानं हा नियम मांडता येईल. आकृतीमध्ये अक्ष अक्षावर वस्तूचा पुरवठा तर य अक्षावर वस्तूची किंमत दर्शविली आहे. किंमत 10 ते 50 दर्शविली आहे. पुरवठा 100 ते 500 दर्शविला आहे. किंमत 10 रुपये असताना पुरवठा 100 किलोग्रॅम इतका आहे. त्यानुसार पहिला बिंदू आपणास मिळतो. किंमत 20 असताना पुरवठा 200 इतका आहे, तेव्हा दोन्ही अक्षांवरून लंब घेतले असता दुसरा बिंदू आपणास मिळतो. किंमत 30 असताना 300 इतका पुरवठा आहे, तेव्हा तिसरा बिंदू मिळतो. किंमत 40 असताना पुरवठा 400 इतका आहे, तेव्हा आपणास पाचवा बिंदू मिळतो. किंमत 50 असताना पुरवठा 500 इतका आहे, दोन्ही अक्षावरून लंब घेतले असता आपणास पाचवा बिंदू मिळतो. ज्या ठिकाणी हे लंब एकमेकांना छेदतात तो आपला पाचवा बिंदू. हे पाचही बिंदू एका रेषाखंडाने जोडले असता आपल्याला प प हा पुरवठा वक्र मिळतो. हा पुरवठा वक्र डावीकडून उजवीकडे वरच्या दिशेला जाणारा म्हणजेच धनात्मक स्वरूपाचा मिळतो. या आकृतीमध्ये लक्षात येईल, किंमत वाढली असता पुरवठा हा वाढत जातो आणि किंमत कमी झाली असता पुरवठा हा कमी होतो. म्हणून येणारा पुरवठा वक्र हा आपणास डावीकडून उजवीकडे वरच्या दिशेला चढत जाणारा म्हणजेच धनात्मक स्वरूपाचा मिळतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुरवठा नियम अभ्यासला. बाकी घटक आपण पुढील तासिकेला विचारात घेऊ. धन्यवाद.